जगदोद्धारक प्रभू येशूला नित्यमुखे गावे, सेवावे करी नयनी बघावे, चित्ताने घ्यावे. सेवावे करी नयनी बघावे, चित्ताने घ्यावे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 13 व वचन 14 आणि 15मध्ये आम्ही असे वाचतो की यशयाचा संदेश त्यांच्याविषयी पूर्ण होत आहे. तो असा की तुम्ही ऐकाल तर खरे, परंतु तुम्हाला समजणारच नाही, पाहाल तर खरे, परंतु तुम्हाला दिसणारच नाही. कारण ह्या लोकांचे अंतःकरण जड झाले आहे. ते कानाने मंद ऐकतात आणि त्यांनी आपले डोळे मिटून घेतले आहेत, यासाठी की त्यांनी डोळ्यांनी पाहू नये, कानांनी ऐकू नये, अंतःकरणाने समजू नये, वळू नये आणि मी त्यांना बरे करू नये. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या लोकांना इशारा दिला की जे सुवार्तेचा तिरस्कार करतात, डोळ्यांनी तर पाहाल पण तुम्हाला समजणार नाही. सुवार्तेच्या वचनाचा तिरस्कार करणारे आपल्या अंतःकरणातील वाईटामुळे जाणून बुजून प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणाला व पुनरुत्थानाच्या प्रमाणाला पाहून डोळे बंद करतात व पाहून तिरस्कार करतात. त्या प्रमाणा आणि परिणामाप्रती त्यांचे अंतःकरण जड झाले आहे आणि संवेदनविरहित झाले आहे, कारण त्यांच्या विवेकानेही त्यांच्या वाईटाच्या कारणामुळे त्यांना दोषी ठरविणे सोडले आहे. दुसरे, त्यांचे हे आंधळेपण न्याय्य आहे, कारण त्यांचे हे सतत पापात पडल्यामुळे आणि देवाचा तिरस्कार केल्यामुळे त्यांच्यावर दंड आहे. यासाठी आता ते पाहतात, परंतु त्यांना काही समजत नाही. जेव्हा कोणी स्वतःला आणि आपल्या अंतःकरणाला प्रभू येशू ख्रिस्ताला सोपवतो, येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणकर्ता म्हणून स्वीकारतो, तेव्हा देव त्यांना समज देतो आणि ते पापापासून आणि आत्मिक आंधळेपणापासून सुटका पावतात. आपण पण असे करावे अशी प्रार्थना आम्ही तुमच्यासाठी देवाजवळ करीत आहोत.
जगदोद्धारक प्रभू येशूला नित्यमुखे गावे, सेवावे करी नयनी बघावे, चित्ताने घ्यावे.